नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. पीडित महिलांसाठी पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी महायुती सरकारचा निर्णय. महिलांवरील अत्याचारांची प्रकरणे तडीस नेणार. पीडितांच्या संदर्भात वेगानं तपास करण्यात येणार. पीडित महिलेला जलद मदत मिळणार, युती सरकारची भूमिका. आता बातमी विस्ताराने. महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतलाय. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदले जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करीत राहते. त्या संदर्भात दोषसिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारनं घेतलाय. महायुती सरकार पीडित महिलांच्या न्यायासाठी कटिबद्ध आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.